Day सव्वीस ऑफ तीनशे पासष्ट. सव्वीस जानेवारी एक हजार नऊशे पन्नास रोजी भारताने खरी स्वातंत्र्य मिळवले, जेव्हा संविधान अंमलात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, यांनी मसुदा समितीचे नेतृत्व केले आणि दोन वर्षे, अकरा महिने, अठरा दिवसांमध्ये एकशे सहासष्ट सार्वजनिक सत्रांदरम्यान दोन हजार चारशे त्र्याहत्तर दुरुस्त्या पार पाडल्या. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे जगातील सर्वात मोठे संविधान तयार झाले, ज्यामध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलमे समाविष्ट आहेत. हा दिवस दलित बहुजन समाजासाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण याने मनुस्मृतीच्या कायद्यांचा शेवट केला आणि समानता व न्यायाची स्थापना केली. हा ऐतिहासिक दिवस स्वातंत्र्य साजरे करण्याचा आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.